सर्व पालकांसाठी महत्वाची बातमी, जर तुम्हीही तुमच्या मुलाला कफ सिरप पिऊ घालत असाल तर आजच सावध व्हा. फक्त प्रमाणित आणि विश्वासार्ह उत्पादनांचा वापर करा आणि औषध घेण्यापूर्वी डॉक्टरांचा सल्ला मात्र जरूर घ्या. मध्य प्रदेशातील छिंदवाडा जिल्ह्यात दूषित कफ सिरपमुळे किडनी फेल्युअरच्या 9 मुलांचा मृत्यू झाला आहे. सुरुवातीला ताप व सर्दीच्या लक्षणांनी सुरुवात झाली, नंतर औषध दूषित असल्याचे उघडकीस आले. Coldref आणि Nextro सिरप घेतलेल्या काही मुलांचा यात समावेश होता. 1420 मुलांवर सध्या ताप आणि फ्लूच्या लक्षणांसाठी लक्ष ठेवले जात आहे. 2 दिवसांपेक्षा जास्त आजारी मुलांना सिव्हिल हॉस्पिटलमध्ये 6 तास निरीक्षणाखाली ठेवले जात आहे. गंभीर स्थितीत जिल्हा रुग्णालयात पाठवले जात आहे आणि नंतर आशा कार्यकर्त्यांद्वारे घरी देखरेख सुरू आहे. सीकर जिल्ह्यातील अशाच प्रकारचा मृत्यू नोंदला गेला आहे. राजस्थान मेडिकल सर्व्हिसेस कॉर्पोरेशनने 19 बॅचेसची विक्री आणि वापर थांबवले आहेत. पालक, डॉक्टर आणि औषध विक्रेत्यांना सतर्क राहावे असे आदेश आहेत. पुणे विभागीय औषध प्रशासनाचे सहायुक्त गिरीश हुकारे म्हणतात, आम्ही त्या विशिष्ट सिरप्स पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर आणि सोलापूर जिल्ह्यात विकले जात आहेत का याचा मागोवा घेत आहोत. ICMR आणि राष्ट्रीय विषाणू विज्ञान संस्था पुणे येथे तपासणी करत आहेत. परिणामी निष्कर्ष लवकरच येईल. पुण्यातील 22,000 केमिस्टनी अद्याप या सिरप्सचा स्टॉक न ठेवल्याचे सांगितले आहे. औषध प्रशासनाने फक्त विश्वासार्ह स्रोतांमधून औषधे घेण्याचा सल्ला दिला आहे. ही घटना पुन्हा एकदा सांगते, आपल्या मुलाच्या आरोग्यासाठी फक्त प्रमाणित औषधांचा वापर करा, सतर्क राहा आणि योग्य माहिती घ्या.